देशातील सर्वात जुना पक्ष म्हणून ओळख असलेल्या congress पक्षानं राज्यात विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर बदल केलेत. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी आता Harshwardhan sapkal यांची निवड करण्यात आली आहे. Harshwardhan sapkal हे विदर्भाच्या बुलढाण्यातून येतात. महाराष्ट्राला माहीत नसलेल्या नावाची congress हायकमांडनं का निवड केली? तसेच काँग्रेसचे इतर दिग्गज नेते असताना Harshwardhan sapkal यांची congress प्रदेशाध्यक्षपदी निवड का झाली? नेमकी कारणं काय आहेत हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी swanand bikkad, तुम्ही पाहतात Mumbai Tak. Harshwardhan sapkal बुलढाण्याचे माजी आमदार आहेत. तसेच त्यांच्याकडे राहुल गांधींचे विश्वासू म्हणून पाहिलं जातं. पक्षाचा विस्तार आणि संघटना मजबूतीसाठी तळागाळातील कार्यकर्त्यांपासून आमदार पदापर्यंत पोहोचलेल्या आणि स्वच्छ प्रतिमेच्या नेत्याकडे प्रदेशाध्यक्षपद सोपवलं जावं अशी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांची इच्छा होती, अशी माहिती आता काँग्रेसच्या गोटातून समोर येत आहे. साखर सम्राट आणि शिक्षण सम्राट वा धनदांडग्यांच्या ताब्यातील जी सूत्र होती पक्षाची ती देऊ नयेत यासाठी खरगे ठाम होते. Harshwardhan sapkal हे मराठा समाजातून येतात आणि ते फक्त एकदाच आमदार राहिलेले आहेत. राजीव सातव यांच्यानंतर ते राहुल गांधींचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, वसंतदादा पाटील, सुशीलकुमार शिंदे, शिवाजीराव निलंगेकर पाटील यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी आतापर्यंत काँग्रेसचं अध्यक्षपद भूषवलं आहे. या नेत्यांनी सरकारमध्ये आणि पक्षामध्ये अनेक वर्ष काम केल्यानंतर त्यांची काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली. Harshwardhan sapkal हे तुलनेनं नवखे आहेत. त्यांनी दिल्लीत राहुल गांधींच्या टीममध्ये 10 वर्षापेक्षा अधिक काळ काम केलंय, पण त्यांना राज्याच्या राजकारणाचा फारसा अनुभव नाहीये. सपकाळ यांची पार्टी सध्या तरी कोरीच आहे. तसेच ईडी सारख्या अन्य तपास यंत्रणांच्या ससेमिराचा त्यांना सामना करावा लागणार नाही असं congress हायकमांडनं पाहिलं असल्याचं देखील कळतंय. पण महायुतीसारख्या मजबूत आणि सक्षम सरकारच्या विरोधात त्यांना पक्ष विस्तारासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. ही होती Harshwardhan sapkal यांच्या निवडीची कारणं. तुम्हाला ही निवड योग्य वाटली का आणि सपकाळ congress पक्षाच्या महायुतीसमोर विस्तार करतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि बाकी तुम्ही Mumbai Tak पाहतच राहा. धन्यवाद.